नमस्कार. मी सुरेखा सतीश महाशब्दे, राहणार नाशिक. मला गुडघेदुखी व हाडं सगळी माझी दुखायची ह्या ह्याच्या आणि मला जरा चढता उतरताना वगैरे त्रास व्हायचा. जास्ती वेळ उभं राहू शकत नव्हती मी. आणि त्याच्यावर मी ॲलोपॅथीचे उपचार घेतले, आयुर्वेदिक उपचार घेतले. त्यांचा फायदा मला झाला तसा, पण तो तात्पुरताच होता. ते औषधं वगैरे बंद केल्यावर परत त्रास होत असे. तर एकदा सहज टीव्हीवर निरामयचा आम्ही कार्यक्रम पाहिला. त्या कार्यक्रमातून आम्ही हे घेतलं की बुवा आपणही हा उपचार घेऊन पाहावा हे. तर त्या ह्याच्याकरता आम्ही पुण्याला गेलो. पुण्याला निरामय संस्थेमध्ये तिथे आणि तिथे ट्रीटमेंट घेतली हे. त्याचा पुष्कळ फायदा झाला. मला जवळजवळ आता वर्ष होत आलं मी ट्रीटमेंट घेते आहे आणि त्याचा बराचसा फायदा झाला आहे. मी आता म्हणजे बराच वेळ उभीही राहू शकते. पाय दुखण्याचं प्रमाणही कमी झालं आहे. हाडं पण दुखणं म्हणजे बंद झालं आहे, हाडं दुखणंसुद्धा हे. आणि गुडघ्यामुळे म्हणजे मांडी घालू शकत नव्हती, ती आता मी मांडी घालून बसू शकते. यातील एक विशेष अनुभव असा आहे की आम्ही बाहेर म्हणजे परदेशात ट्रिपला गेलेलो होतो. तर तिथे असा एक किल्ला चढायचा होता. जवळजवळ 1200-1300 पायऱ्या होत्या. तर पहिले हिंमत होत नव्हती, पण हिंमत करून मी वरती किल्ला चढले पूर्ण आणि उतरले पण हे. पण म्हणजे विशेष असा त्रास काही मला जाणवला नाही. ते सगळं या निरामयच्या ट्रीटमेंटमुळेच मला हा फायदा झालेला आहे. हा, याबद्दल मी निरामयची आभारी आहे.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.